दूध वाढायला पाठवलंय, चालत पोरग गेले दूध वाढायला एकटं. जाणून बुजून अपदा चालू केली या. किती पळती पळ किती, म्हणजे त्या लेकराकडे सुद्धा बघणार तर. पण म्हणा तुम्ही जरी माझी अपदा केली तरी सुद्धा मी पोराकडे लक्ष देणार. मला किती त्रास व्हायच ते होऊ द्या. बोलाई नाही, मी गप गप बसती ग. माझं वांकारा एवढं नीट झालं का नाही, मग ह्या बिचाऱ्याकडे बघते बघ चांगलं.
आता काय करा, ओंकारकडे लक्ष द्या. चालूला तर त्याच्याकडेच हे करा.
किती भ्या वाटतंय की जास्त जर मी बोलली तर पिऊन आला तर अजून काय करायचं, म्हणून गिळतीया. पण ती किती गिळतीया आणि किती बोलतीया बळ बघायला.
काय कुठं गेला? काय काय करताय?
काय नाही ग, देवा देवा लागते काय.
काय गप गपच हाय, कामधंदा करताय बसताय गपचिपच. कसलं बोलत ते होता मला ह्या 2 दिवसात, काय गप गपच आहे.
काय बोलू सांग, माझं सरांना म्हणल्यागत झालंय.
काय कशा टेन्शन आहे का काय?
टेन्शन लय मोठं आहे बाई, सांगून सरायचं का सांग.
आता कसं
चांगलं चाललं होतं बघ, कुणाची नाही कुणाची नजर लागती, दृष्टी लागती म्हणल्यागत झालंय. कसलं घरात हसून खेळून होतो. त्या ओंकारला दवाखान्यात तो बघितलं काल, भाऊजीला पाठवलंय.
बघितलं.
भाऊजीने मटण आणून दिलं तर त्याच्यासाठी मग धिंगाणा घालतात, आडवं आडवं बोलतात. कुठपर्यंत ग गप गप बसू सांग.
मग असं चित्तागती बसून चालतंय का? मार्ग काढायचा काय तर. आम्हाला म्हणलं आम्ही बोलेन काय तर करेन, हे असं म्हणल्यावर कसं करायचं? कशात मन लागत नाही, तुमचं लागत नाही, बोलायचं असतं करायचं असतं काय तरी.
काय नाही बघ, करते होईल तेवढं काम करते, परत येऊन शिना घरातलं बघती.
आणि कसं पाय झालं? काय म्हणलं? काय भाऊजी काय बोललं काय?
काय नाही ग, काय बोलत बोलत बघ त्या दिवशी व्यवस्थित त्या दिवशी पोसाय बाया आलत्या. त्या दिवशी त्या बायांनी देखतच काय पण बोलायला लागलं, कामच करत नाही, हिला घरचं घरातलंच होत नाही, रानातलं का. मग मी काय म्हटलं, बायां देखत कशाला अपमान करायचा तुम्ही, घरात मला बोलायचं एकलती, बायां देखत मला कशाला बोलायचं तुम्ही, हसू करताय का नाही बायात माझा, एवढंच बोलली बघ.
बरोबर.
एवढ्यावर त्यांनी चालू केलं.
काय नेमकं त्यांच्या मनात चाललंय काय माहित, सारखं चालूच असतं.
त्यांच्या तीच बघ. हा अगं चांगलं होतं ग, काहीच नव्हतं, उगाच उगाच चालू केलंय बघ. पण सकाळी तर किती समजून सांगण्याचा प्रयत्न केला, इतकं ओरडत होतं, इतकं बोलत होतं, मीच गप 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 बसत होती. स्वयंपाक का उशीर लावला करायला म्हणून शिना तू सांग, घराचं करस तर दारा दारा सुद्धा काढून लागत नाही तर एक तर मस्त झाली यायला.
हे तुमचं पडलं, हे केवढ्यात पडलं सांगा बरं. त्या लेकराला लागले त्याची काळजी करावं, हे करावं.
त्याच्या तर लक्ष नाही, त्याचं तर लक्षच नाही, त्याच्यासाठी जुळती या.
हा
त्याला एक तर आता डॉक्टरने सांगितलं 3 टाइम अंडे घाला, त्याशिवाय ती जखम मिळून येत नाही.
अंडी घाल, ती जखम कशी मिळाली
7 रुपयाला 8 रुपयाला अंड झाले दिवशी, घरचे काय 2-3 निघते ती, ह्याला त्याला उसणं पासणं करते या. ह्यांना कसं कळत नाही ग, परिस्थिती नाजूक आहे, कसं राहावं कसं नाही कळावं लागतं ग.
काय? मग काय लय अवघड आहे असं गरिबीत ना, असं फटकं म्हणल्यावर कसं आहे सांगा बरं.
आ हा
त्यात लेकरांचं तसं काय ना काय अडचणी येतात.
400 रुपये तू सांग, 400 रुपये म्हणजे काय आहे ग?
कुठं पुरते तर 400 रुपये?
कुठं सुद्धा नाही.
आ मला म्हणते तर तो 400 रुपये दिलेलं काय केलं?
एवढी महाग नाही का तिथं काय स्वस्त आहे का?
स्वस्त काय आहे का?
काय सुद्धा नाही.
अगं त्या दिवशी गोळ्या आणल्या, डॉक्टर प्रत्येक जणाला गोळ्या बदलून देतोय, प्रत्येक जणाला गोळ्या बदलून देतोय.
मग
त्याचा ठणका थांब नाही आणि आता रक्त थांब नाही.
ठणक्याचं जाऊ द्या, ते ड्रेसिंग हाय, पट्टी बदलावं लागते काय म्हणून नसते. आणि ती बदलायचं झालं पण त्याचं सोसायच किती आहे सांगा बरं जरा.
अगं स्वस्त आहे त्यालाच मी नटतीया, त्याचा जीव केवढा.
हा एक तर गारवे दिवस आहे तर ती सोसणं म्हणजे जोक नाही माणसाला, जाणत्या माणसाला ती ही होते. आणि ते तुमचं असलं वातावरण लेकरांनी तर काय करायचं सांगा बरं. हा
अगं ती दादा तर बोलत सुद्धा नाही. ती कालवा बघत त्याची, ती शाळेला जात,
हो का, आपण जी करतो ती लेकरांवर ही ही होते.
ती शाळेला त्याची ती जातय. सकाळी सरासने सांगितलं की ओंकारला हे जमत नाही म्हणून, त्याची ती एकटं गेलं. मला म्हणलं मम्मी माझी मी एकटं जातो. ती 3 किलोमीटर लिकरू चालत जाते एकटं. ती घरी असतो दुखदुखी, पोरगा आज एकटं गेलं, पोरगा आज एकटं गेलं. तू सांग, जुरणी लागायचा रोज जुरणी, कसं कळणार या माणसाला? असं काय चांगलं चाललं की काय ना काय असं धिंगाणं झालेलं आहे. तरी मी गप गप बसती बरं का, त्यांना वर चढ म्हणून बोलत नाही.
तरी म्हणलं कामाला धंद्याला जाते म्हणलं चांगला आहे आता.
कुणाला सुद्धा मी तुला तर बोलली का? गप गप डोक्यात विचार असले ना तर ते कुणाला बोलू वाटत नाही.
नाही म्हणलं म्हणून ते बोल वाटत नाही, पण तुमच्या चेहऱ्यावर दिसत होतं की तुम्ही बोलत नव्हता.
लक्ष सुद्धा नाही,
मला म्हणलं बाई काय झाले काय माहित, जाऊन तर यावं म्हणलं काय करते त्या काय नाही, स्वयंपाक केला का नाही
लक्ष सुद्धा देऊ वाटत नाही. स्वयंपाक सुद्धा अजून केला नाही बघ. धारा काढल्या, पोराला दूध वाढायला पाठवलंय, चालत पोरग गेले दूध वाढायला एकटं. तू सांग हे मन काय बोलत असल?
कळाय पाहिजे, पण असं कुठवर चालायचं सांगा बरं.
आ कुठवर चालेल? मला म्हणतो तुला घरात झोपतील, तुला काय काम आहे का? घरात किती काम असतं तुला माहित आहे?
माहित आहे की, पण त्यांना पण कळलं पाहिजे.
आ 4 गाया येत्या, म्हैस याय झाली या, शिर्डी येली या, थोडं लागतंय का ह्या धाड्यासनी सांग? आ मोटर 5 मिनिटाला तुला माहित आहे मोटर किती भीती ती 5 मिनिटाला बंद होती. अगं ती फ्यूज गेली, ती टाका येईना मला, ती फ्यूजा काढा येईना त्या, ती कसं तिथं ते
ते बाया माणसाचं काम आहे का, पण जुळाय तर या ते याय तर पाहिजे का नाही, कसं असतंय
तोंडाला कुठपर्यंत तोंडाला तोंड दिस
एक तरी असल्या अडचण काय झालं तेच, पण लाईटीचं काम लय असं हो,
ती तसलं भ्या नाही ग. ती पुढं काय होईल निस्तरावं लागल त्याचं टेन्शन नाही त्यांना.
म्हणजे कामच केलं पाहिजे.
फक्त कामच पाहिजे झालेलं, बाकी काय नको. कशाची अपेक्षा तर कवा केलीच नाही आपण. मला ही पाहिजे आणि ती पाहिजे. चप्पल तुटली खिळ मारून आधी चप्पल वापरती.
जाऊ दे, आपल्याला पण माहित आहे आपली परिस्थिती, पण त्यांनी पण हे करायचं, त्यातनं सावरायचं, ते पोराकडे लक्ष द्यायला पाहिजे या.
आता कधी येते ते
त्याची जखम मिळली तर आता आपल्यालाच हे की ती उद्या शाळेला जाईल करल.
त्याची शाळा बुडती एक तर.
हं? मग त्याचं किती नुकसान आहे.
2-3 दिवस झाला त्याची शाळा बुडती, त्याचं टोकरीला टेन्शन. ती म्हणते मम्मी माझा अभ्यास बुडतोय. पोराला नेऊन घालावं तर ती म्हणते मम्मी मला तिथं माझी मला चाला येत नाही, मी काय करायचं?
चालताना त्याच्या पायावर जोर पडलाय, त्यातनं रक्त येत या, मग त्यानं कसं चालायचं जायचं?
हा रक्त येतंय
जो काय ती जवळ आहे होय शाळा.
कुठपर्यंत अशी दलिंद्री सोसायची ऐकून आणि नशिबाला वाईट खरं बाय माझं तर सगळ्यापेक्षा बेकार नशीब आहे. ज्याला त्याला मला तोंडच द्यायचं, ज्याला त्याला तोंडच द्यायचं.
जाऊ दे, अडचणीतून मार्ग निघत असते तर
अगं मार्ग निघणार आहे, एक ना एक दिवशी होणार आहे, ही मला पण माहित आहे.
होणार या.
पोरं आज ना उद्या आता दाद्या हाताखाली आलाय थोडं नाही दुसऱ्याला जावा म्हणून तर ती काय म्हणतोय मम्मी माझी मी जाऊन येतो, ह्याला त्याला हात करून शिना गाडीवर आपलं जाऊन येतो वाढून शिना. गाडी सुद्धा ठेवत नाही तर ती पोरग कस तर गाडीवर दूध वाढतंय, गाडी घेऊन जाते. ही महागा बघ ती चट करते चट माहित आहे. आणि की अजून आपण बोलायच्या आधी त्यांचाच दांडगाव ऐकावं लागतं. मग हे रोज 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 मी किती कुणाला सांगायचं, कुणाला सांगायचं?
बरं तुम्ही किती करायचं? घरातलं हाय, पोरांचं हाय, गुरांचं हाय,
तुला सांगून सरणार आहे?
सांगून कोणाला सरत नाही हो.
मग सांग काय करायचं.
ज्याच्या त्या वाटेला भोगायला सोसायला म्हणलं बोलल्या नाही त्या पुरीला एवढा हाका मारते त्या, सारखं चालू असतंय.
हा पोरीला पण काय बोलली नाही बघा आज का नाही ती, म्हणजे मनस्थितीच नव्हती कुणाला बोलायची. नवऱ्यानं जाणून बुजून अपदा चालू केली आहे. किती पळती पळ किती, म्हणजे त्या लेकराकडे सुद्धा बघणार तर. पण म्हणा तुम्ही जरी माझी अपदा केली तरी सुद्धा मी पोरांकडे लक्ष देणार, मला किती त्रास व्हायच ते होऊ द्या. पण कसं आहे माहिती का, जेव्हा ह्यातनं मी बाहेर निघेन तेव्हा ह्यांना सांगेन, पण मी अडचणीत आहे त्यामुळे मी त्यांना नीट करून बोलणार. पोरग जर नीट असतं ना मग त्यांनी किती ताल करायचं ते करू दे, त्यांना कमी पडली नसती. पण ते लेकरा पाय मला बोलाई नाही, मी गप गप बसते. माझं वांकाऱ्या एवढं नीट झालं का नाही मग ह्या बिचाऱ्याकडे बघते बघ चांगलं.
आता काय करा, ओंकारकडे लक्ष द्या, चालूला तर त्याच्याकडेच हे करा.
किती भ्या वाटतंय की जास्त जर मी बोलली तर पिऊन आला तर अजून काय करायचं, म्हणून गिळतीया. पण ती किती गिळतीया आणि किती बोलतीया बळ बघायला लागलाय माझं.
बघू द्या, बळ बघितल्यानं काय कमी होत नाही. तुम्ही काय करा, ओंकारकडे लक्ष द्या, त्याला डॉक्टरने जी काळजी घ्यायला लावली ती पण.